Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरात भगवान परशुराम जयंती मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्त शहरातील समस्त ब्राह्मण समाज बांधवांनी एकत्र येत पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक काढली. भगवान परशुराम यांची जयंती सजावट केलेली प्रतिमा रथामध्ये विराजमान करून मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. नगरखाना येथून सुरू झालेली ही मिरवणूक शहरातील मुख्य मार्गांवरून मार्गक्रम करत भगीरथी मंगल कार्यालय येथे समाप्त झाली. संपूर्ण मार्गात मिरवणुकीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात केवळ ब्राह्मण समाजच नव्हे तर इतरही समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. परशुराम जयंतीनिमित्त वातावरण अगदीच भक्तिमय झाले होते.
बोर्डा बोर्डा दोन दोनचे या, दोन दोनचे या, लंबे लंबे घ्या जरा. दोन दोन लाईन करा, दोन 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 एका लाईन मध्ये करा, एका लाईन मध्ये दोन दोन करा.
वर चढ याच्यावर, चढ याच्यावर, याच्यावर चढ ना तू.
चढू का?
आता असाचा असा घे, मूर्तीचा आला पाहिजे बघ, मूर्तीचा घे.
फोटो घेऊ का? फोटो.
व्हिडिओ चालू दे बघ, काही करू नको, चालू आहे ना. आता खाली उतर.
आणि तुषार पिसे यांना मी आज समोर आमंत्रित करतो. यानंतर आपल्यात उपस्थित आदरणीय आतिश भाऊ जालते यांचं सुद्धा स्वागत आपण या ठिकाणी करणार आहोत. आमचे मित्र नयन भाऊ जोशी यांना विनंती करेल की त्यांनी आदरणीय आतिश भाऊंचं स्वागत आपल्या साऱ्यांच्या वतीने करावं. महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. आधी आपण जे आपले ज्ञाती बांधव मित्रपरिवार बाहेर गावून आलेले आहेत त्यांच्यासाठी आपण आधी त्यांना बसवणार आहोत जेवणासाठी, आणि महिला बसतील आणि त्यानंतर आपल्या गावातील सर्व माता भगिनी पुरुष बसतील याची नोंद घ्यायची आहे.
अस्तु श्री मंगलानि भवन्तु. परशुराम भगवान की.
जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्र शासनाच्या अमृत या स्वायत्त संस्थेचं जे 1.75 वर्षापासून काम चालू आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्या योजनेचा मी जळगाव जिल्ह्याचा व्यवस्थापक या नात्याने आज आपल्याशी काही संवाद म्हणून भेटण्यास आलोय. याच्यामध्ये अगोदर एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आपला जो समाज आहे आर्थिक दुर्बल घटकात येणारा, ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे आणि ओपन कॅटेगरीमध्ये हा समाज येतो, या समाजासाठी अमृत ही महाराष्ट्र शासनाने स्वायत्त संस्था निर्माण केली आहे. साधारणतः 1.75 वर्षापासून ह्या स्वायत्त संस्थेचं काम सुरू आहे. या अंतर्गत जवळजवळ 25 ते 30 योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्या आहेत. त्यातल्या त्यात जळगाव जिल्ह्यामध्ये याच्यात 10 ते 15 लाभार्थी आणि 100 व्हेरीफाय लाभार्थी आपले ब्राह्मण समाजामध्ये झालेले आहेत. यामध्ये कोण बसतं तर ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे, ज्यांना व्यवसाय करण्याची इच्छा आहे, त्यांनी बँकेकडनं कर्ज काढायचं आणि त्या कर्जावरचं व्याज 12% व्याज परतावा शासन देणार आहे आपल्याला. त्याच्यामध्ये तुम्ही कोणताही व्यवसाय निवडू शकता. म्हणजे ह्या पृथ्वी तलावर जो 2 पायाचा व्यक्ती आहे आणि 4 पायाचा सजीव आहे, यासाठी लागणार खाण्याचे पदार्थ, हे आणि त्याच्यात पूरक व्यवसाय हे जर आपण सुरू केले तर त्या व्यवसायासाठी कर्ज जर काढलं तर ते कर्जावरचं व्याज महाराष्ट्र शासन भरतंय आणि त्याच्यामध्ये लाभार्थी जवळजवळ आता 10 लोकांना याचा जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव शहरामध्ये त्यांना लाभ मिळालेला आहे. त्यामध्ये आता नवीन आजच्या परिस्थितीला आणि या परशुराम जन्म ठेवलेले परशुराम आर्थिक विकास महामंडळ आणि परशुराम आर्थिक विकास जे TWS मध्ये मोडतात त्यांच्यासाठी ही सगळी योजना आहे. त्यामध्ये पहिली योजना आहे रोजगारक्षम कौशल्य विकास, रोजगारक्षम प्रशिक्षण योजना, कृषी उद्योग प्रशिक्षण योजना, ड्रोन ऑपरेटर पायलट योजना, आर्थिक साक्षरता प्रशिक्षण योजना, अमृत सूर्यमित्र प्रशिक्षण योजना, अमृत आयात निर्यात प्रशिक्षण योजना, अमृत बेकरी प्रशिक्षण योजना. तर याच्यामध्ये एवढ्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये अमृत बेकरी ही योजनाबद्दल मी अगोदर सांगतो, थोडक्यात सांगेल. अमृत बेकरी योजनामध्ये या.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.